परत जरांगेची कर्मभूमी त्याची इकडे आहे बीड जिल्ह्यामध्ये. जरांगे तिकडं काय करतो, त्या आंतरवाली सराटीत येऊन त्याच्या सासऱ्याचे तुकडे मोडण्याचं काम करतो ना, त्याचं काय काम आहे? आणि जरांगे वारंवार इथे येऊन जाती म्हणतो, मी मला जातीवाद करायचा नाही, मी सगळ्या समूहाला न्याय देणार. जरांगे तोंड का खुपसत नाही? फक्त त्याला उठलं की बीड दिसतं, त्याला उठलं की बीड दिसतं. अरे त्याला नाही बोलवलं तरी तो बीड येऊन पडत, बीड बीड पेटवले पासून बीड दिसतं, बाकी कुठं दिसत. नक्कीच आता कसं असतं, आम्ही भाऊ येतो, आमच्यात काही मतभेद जरी झाले असले तर मनभेद झालेलेच नव्हते ना. आणि कसं असतं, काही लोकांनी याच्या सुपाऱ्या बी दिलेल्या असू शकतात की आमच्यात मतभेद करायचे, काही गोष्टी तयार करायच्या. परंतु ठीक आहे ना, आज त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, पूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला त्याच्या व्यथा झाल्या, परंतु ते स्वतः पट्ट्या म्हणतोय ना, माझा व्हिडिओ माझा आहे परंतु आवाज माझा नाही. मग आपण माणसा व्हिडिओवर विश्वास ठेवण्या ठेवण्याऐवजी त्या माणसावर विश्वास का ठेवू नये? आणि ही चळवळ चालवायची ना, चळवळ चालत असताना घर चालवायचं म्हटल्याच्या नंतर, एकत्रित कुटुंब चालवायचं म्हणल्यानंतर दोन्ही भावाचे मतभेद तुम्हाला कुठेतरी बाजूला ठेवावे लागतील. आणि तुमच्या खरं तर गचुऱ्या जरी भावाभावानी धरल्या, परंतु जर दुसरा शत्रू तुमच्या घरावर काट्या घेऊन येत असेल तर तुम्हाला एकत्र येऊन त्या शत्रूवर तुम्हाला स्वार व्हावं लागतं, शत्रूवर तुम्हाला वार करावा लागतो. आणि त्यासाठी आम्ही सज्ज आहेत. आम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडत बसणाऱ्यातले नाही आहोत. आम्ही समजदार ओबीसी घटकातील कार्यकर्ते आणि काम करणारे, आम्ही भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही वडेट्टीवारांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही बाळासाहेबांचे, मुंडे साहेबांचे, आम्ही या सर्व समजदार नेत्यांचे कार्यकर्ते आहोत, अतुल सावेंचे कार्यकर्ते आहोत. कारण की समजदार लोकांचं कार्य करायचं म्हटलं ना तर बाकी काही गोष्टी आपल्याला सोडून द्याव्या लागत असताना पुढच्या गोष्टीसाठी सज्ज होऊन लढाईला तयार राहावं लागत.
तुमच्या दोन्ही मतदारसंघ किंवा कर्मभूमी हे बीड जिल्हा नाही, तरी देखील तुम्ही इथे येत आहे आणि जातीवाद पेरणी करताय असा आरोप जो आहे मराठा समन्वयक करताय.
येस. परत जरांगेची कर्मभूमी त्याची इकडे आहे बीड जिल्ह्यामध्ये. जरांगे तिकडं काय करतो, त्या आंतरवाली सराटीत येऊन त्याच्या सासऱ्याचे तुकडे मोडण्याचं काम करतो ना, त्याचं काय काम आहे तिकडं? आणि जरांगे वारंवार इथे येऊन जाती म्हणतो, मी मला जातीवाद करायचा नाही, मी सगळ्या समूहाला न्याय देण्याचं काम करतो. इथं संतोष अण्णा देशमुखाच्या प्रकरणात त्यांनी तोंड खुपसलं, ठीक आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, आम्ही बोलतो. त्यांनी आता महादेव मुंडेच्या प्रकरणात सुद्धा नाक खुपसण्याचं काम केलं, ठीक आहे, आम्ही सुद्धा म्हणतो त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आम्ही कुठं म्हणलो कुणाला न्याय नाही, सगळ्यांना या शासनाने न्याय दिला पाहिजे आणि ही सगळ्यांची भूमिका आहे. परंतु तो छाती पडून घेतो, महादेव मुंडेच्या प्रकरणात मी यासाठी लावली, अरे बाबा भामट्या, तुझ्याच प्रकरणात यासाठी लागलेली ती कुठे गेली? अशा एस I T अनेक लागतात. एस I T लावली म्हणून काय तू बहादुरकी केली नाही, ते सरकार आहे. एस I T मध्ये काय करायचं नाही काय करायचं, कुठंतरी तुला छाती बडून घ्यायची हौस आहे आणि तुला जर छातीच बडून घ्यायची तर तुझा कार्यकर्ता घनसावंगी तालुक्यात तू पडू नये, घनसावंगी तालुक्यात सासऱ्याचे तुकडे मोडतो. त्याच मतदारसंघामध्ये बोदलापुरी गावामध्ये त्याच्या समन्वयकाची, त्याच्या आंदोलकाची, त्याच्या आंदोलनात दररोज हजर असणाऱ्या कार्यकर्त्याची हत्या झाली. अक्षरशः त्याच्या गावातील समाजातीलच लोकांनी हत्या केली. तिथं जरांगे तोंड का खुपसत नाही? फक्त त्याला उठलं की बीड दिसतं, त्याला उठलं की बीड दिसतं. अरे त्याला नाही बोलवलं तरी तो बीड येऊन पडत बीडमध्ये पडून पडून राहतो. जालन्यामध्ये अस्तित्व राहिलं नाही म्हणून तो बीडला राहतो. आणि आमचा विषय आम्हाला बोलवलं म्हणून आम्ही आलो. आम्ही जालन्यात बी आम्ही फिरणार आहोत, आम्ही नांदेडमध्ये फिरणार आहोत, आम्ही सगळीकडे फिरणार आहोत. पण जरांगेला फक्त बीड पेटवले पासून बीड दिसतं, बाकी कुठं दिसत नाही.
या समाजाला तुम्ही पेटवण्याचं काम करताय असा एक व्हिडिओ तुमचा सध्या व्हायरल होतोय की जाणीवपूर्वक जरांगे यांना तुम्ही धनगर समाजाच्या काही लोकांना भेटू घालताय असं त्या व्हिडिओमध्ये येतंय.
हा नक्कीच जरांगे आता धनगर समाजाच्या काही लोकांना अं, ज्यांचा अभ्यास नाही सा- आ- याच्यावर आरक्षणावर, आता त्यांना ते आमचेच बांधव आहेत, पण त्यांना जर कळत नसेल की आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीतून आरक्षण मिळतंय हे जर त्यांना समजत नसेल आणि ते जरांगेला जाऊन हार घालत असतील तर ठीक आहे, आमचे बांधव आहेत, चुकतेत, परंतु आम्ही त्याला आणखी विनंती करतो की बाबा आपण चुकीच्या माणसाला पाठिंबा देणं योग्य नाही. जो आपल्याच घरात घुसायला लागलाय, जो आपल्या ताटातली भाकर हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतोय, त्याला तुम्ही किती दिवस तुम्ही पाठिंबा देणार आहात? या गोष्टीपासून तुम्ही सावध झालं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.